नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण तीन दिवसीय जे तारक मंत्राचं अनुष्ठान आहे ते कसं करायचं हे आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांना अतिशय प्रिय आणि अतिशय प्रभावी मंत्र तो म्हणजे तारक मंत्र. जर तुमच्या जीवनामध्ये खूप कठीण समस्या असेल, काही केलं तर सुटतच नाही, तुमच्या घरात किंवा तुम्हाला स्वतः कोणता तरी आजार, दीर्घ जो आजार आहे तो लागला असेल किंवा तुमच्या घरामध्ये खूप अडथळे असेल, नोकरी मिळत नसेल, घरात सतत चिडचिड वादविवाद होत असेल, अशा अनेक समस्यांसाठी त्यासाठी अतिशय जालीम उपाय म्हणजे तारक मंत्राचं तीन दिवसीय अनुष्ठान. ते कसं करायचं आपण ते बघू. आपल्याला कोणत्याही वेळेला देवासमोर आसन घ्यायचं आहे, देवासमोर बसायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे. आपल्याला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही हे तीन दिवसीय अनुष्ठान अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर अनुष्ठान करताना काही नियम आहेत, त्याचे पालन तुम्हाला करायचं आहे. आपण जर तीर्थ तयार केला आहे त्या तीर्थाचं काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलला आलेली आहे. त्यामुळं जो खाली त्रिकोण दिसतो त्याला टच करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.